मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरती जी पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत आहे त्याविषयी काही महत्त्वाचे अपडेट आहेत, त्या अपडेटवर चर्चा करायची आहे. कारण तुम्हाला माहीतच आहे की शिक्षक भरती जी आहे ती आता एका महत्त्वाच्या टप्प्यावर आलेली आहे आणि तो महत्त्वाचा टप्पा म्हणजे निवड यादी. आणि प्रत्येक जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे की निवड यादी केव्हा लागणार, कारण निवड यादी लागल्यानंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच आपल्याला तिथं नियुक्ती मिळते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग माननीय शिक्षण आयुक्त यांनी निवड यादी बाबतीत काय भाकीत केलेलं आहे किंवा निवड यादी कुठपर्यंत लागणार आहे, त्यांनी त्याविषयी त्यांचं मत इथं मांडलेलं आहे. आणि त्यांनी काय केलं माहित आहे का, की 2017ला जी शिक्षक भरती झाली ती 2017च्या शिक्षक भरतीला सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतर निवड यादी लागण्यासाठी किती वेळ लागला आणि त्यावेळेची एकूण पदांची संख्या आणि आता जी शिक्षक भरती होत आहेत शिक्षक भरती 2022 यामधील एकूण पदांची संख्या आणि निवड यादी लागण्यासाठी लागणारा वेळ या दोघांची त्यांनी कम्पॅरेटिव्हली स्टडी केलेली आहे. आणि या कम्पॅरेटिव्हली स्टडीच्या माध्यमातून त्यांनी सगळे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना आश्वस्त केलेलं आहे की ही जी पद्धत आहे निवड यादी तयार करण्याची ही एवढी अचूक करायची आहे. कारण याच्यामध्ये काय असते, निवड यादी जर तयार करायची असेल तर त्यांचा गट पाहावा लागतो, म्हणजे कोणत्या वर्गासाठी त्या उमेदवारांचं सेल्फ सर्टिफिकेशन आहे, त्याच्यानंतर त्यांचं शैक्षणिक व्यावसायिक पाहावं लागते, त्याच्यानंतर त्यांचं माध्यम बघावं लागते, त्याच्यानंतर त्यांचा प्रवर्ग बघावा लागतो, त्याच्यानंतर त्यांचा समांतर आरक्षण पाहावं लागते. या सगळ्या गोष्टीचा विचार हा कम्प्युटराईज होतो मित्र, कम्प्युटरच्या द्वारे. याच्यात मानवी हस्तक्षेपाला काहीच वाव नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे ही जी पद्धत आहे या पद्धतला, ही जी पद्धत त्यांना फॉलो करून पुढे पुढे जायचं आहे आणि निवड यादी अचूक लावायची आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण कुठल्याही शिक्षक उमेदवारावर अन्याय व्हायला नको असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि यदा कदाचित एखाद्या शिक्षक उमेदवारांवर कुठल्या प्रकारचा जर अन्याय झाला तर त्यांनी एक प्लॅटफॉर्म सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे, एक समिती सुद्धा त्यांनी नेमलेली आहे. आणि ही जी समिती आहे ही समिती प्रत्येक शिक्षक उमेदवाराचं जे काही निवेदन असेल, जर त्यांच्यावर काही अन्याय झाला किंवा काही त्यांच्या म्हणजे याच्यामध्ये निवड यादीमध्ये काही त्रुटी आली तर तो सुद्धा दूर करण्यासाठी ते एक प्लॅटफॉर्म तयार करत आहेत. आणि त्या बाबतीत त्यांनी एक प्रसिद्धी पत्रक काढलेलं आहे. ते प्रसिद्धी पत्रक मी आता इथं शेअर करतो आणि त्या प्रसिद्धी पत्रकावर आपल्याला चर्चा करायची आहे मित्र, हे लक्षात घ्या. मला सांगताना अभिमान वाटते की महाराष्ट्राचे जे शिक्षण आयुक्त आहेत सूरज मांढरे साहेब, खरोखरच या शिक्षक भरती बाबतीत फार सिन्सिअर आहेत ते आणि त्यांना त्याच्यामधलं एक आणि एक धोका माहित आहे आणि या प्रत्येक धोक्याचा अभ्यास त्यांचा झालेला आहे. त्यामुळे ते थोडासा वेळ घेतील, पण आपण बिलकुल बिनधास्त राहा. शिक्षक भरती ही पारदर्शक होणार आहे आणि त्यामध्ये कुठल्याही उमेदवारावर अन्याय होणार नाही अशी सिस्टीम त्यांनी तयार केलेली आहे. मग ही सिस्टीम काय आहे, कुठला प्लॅटफॉर्म त्यांनी तुमच्यावर जर कुठला अन्याय झाला तर तुम्ही एक निवेदन द्यायचं आहे, त्या निवेदनाचा फॉर्मॅट सुद्धा त्यांनी तयार केलेला आहे. त्या फॉर्मॅटनुसार आपल्याला कुठल्या मेलवर निवेदन पाठवायचं आहे ते सुद्धा त्यांनी त्या प्रसिद्धी पत्रकात दिलेलं आहे. चला तर मग ती मी आता प्रसिद्धी पत्रक आपल्या स्क्रीनवर शेअर करतो. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून मित्र हो शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जरूर याला लाईक करा, कारण आपले व्हिडिओ शिक्षक भरतीच्या अंतिम टप्प्यापर्यंत सुरू राहतील. मध्यंतरी काही दिवस मी ब्रेक घेतलेला आहे, कारण कसं आहे की तोच तो विषय असतो, त्याच्यामुळे त्याविषयी अगोदरच माहिती दिल्या गेलेली असते आणि काही जर नवीन माहिती आली तर जरूर मी तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर ही एक नवीन माहिती आता आलेली आहे, ती आपल्यापर्यंत मला शेअर करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे जे नवीन व्हिडिओ आपण बनवतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग ते प्रसिद्धी पत्रक मी शेअर करतोय. 23/2/2024 मित्र हे प्रसिद्धी पत्रक आहे आणि या प्रसिद्धी पत्रकानुसार आयुक्त साहेबांनी तुम्हाला जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना कशा प्रकारे आश्वस्त केलेलं आहे ते बघूया आपण. बघा, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक त्यांनी दिलेलं आहे आणि हे जे प्रसिद्धी पत्रक आहे हे दिनांक 23/2/2024 प्रसिद्धी पत्रक त्यांनी मित्र काढलेलं आहे. आता या प्रसिद्धी पत्रकानुसार त्यांनी कुठले कुठले पॉइंट महत्वाचे याच्यामध्ये नमूद केलेले आहेत किंवा कुठले कुठले मुद्दे महत्वाचे नमूद केलेले आहेत त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत असलेल्या शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक त्या परीक्षणाचे काम प्रगतीपथावर आहे. सध्या स्थितीत या परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी अडचणी समोर येताना दिसून येत नाही.
बघा, पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत असलेल्या शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक त्या परीक्षणाचे काम, परीक्षण म्हणजे काय तर तुम्ही जे सेल्फ सर्टिफिकेशन दिलेलं आहे आणि तुमचे जे प्राधान्यक्रम आहेत त्याच्यानुसार त्याची जुळवाजुळव करणं हे प्रगती पथावर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सध्या तरी ही जी काम आहे हे बिलकुल बिनधास्त सुरू आहे, म्हणजे बिनदिक्कत सुरू आहे. त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची त्यांचं असं म्हणणं आहे त्रुटी आजपर्यंत तरी आलेली नाही. दिनांक 21/2/2024 रोजीच्या बुलेटिनमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी कागदपत्र तयार ठेवावीत, त्यांची पडताळणी नियुक्ती प्राधिकारी घोषित करतील त्या वेळेप्रमाणे नजीकच्या काळात होणार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 21/2/2024 ला एक बुलेटिन काढलेलं आहे आणि त्या बुलेटिननुसार जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी त्यांचे जे कागदपत्र आहेत ते तपासणीसाठी तयार ठेवावे आणि त्याच्यासाठी त्यांनी काही प्राधिकारी नेमलेले आहेत आणि हे प्राधिकारी सांगतील त्या वेळापत्रकानुसार जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या प्रमाणपत्राची तपासणी होणार आहे मित्र. त्यासाठी जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी स्वस्थ न बसता आपले जे सेल्फ सर्टिफिकेशन्स मध्ये आपण जे कागदपत्र नमूद केलेले आहेत ते कागदपत्राचं फायलिंग सुरू ठेवायला पाहिजे. पुढे त्यांनी असं सांगितले आहे, याद्यांची पडताळणी काटेकोरपणे होत असून ती अंतिम टप्प्यात आहे. याद्यांची म्हणजे निवड यादींची, निवड यादीची जी काही पडताळणी आहे ती काटेकोरपणे ते करत आहेत. त्याच्यामध्ये ते त्या शिक्षक उमेदवाराचा जो काही गट असेल कोणत्या वर्गासाठी आहे, त्याचे 1 ते 5 साठी आहे, 6 ते 8 साठी आहे, 9 ते 10 गटासाठी आहे की 11 ते 12 गटासाठी आहे. हे अप्लिकेशन्स म्हणजे प्राधान्यक्रम त्यांना बघावं लागतात, त्याचं कम्पॅरिझन त्यांना त्यांच्या सेल्फ सर्टिफिकेशन सोबत करायचं आहे. त्यांचं शैक्षणिक क्वालिफिकेशन काय, त्यांचं व्यावसायिक क्वालिफिकेशन काय, त्यांचं माध्यम का आहे, हे सगळं बघावं लागते. त्यांचा प्रवर्ग काय आहे, त्यांचं समांतर आरक्षण आहे का, या सगळ्या गोष्टी काटेकोरपणे ते पाहत आहेत. म्हणून त्यांनी असं सांगितलंय की निवड याद्यांची पडताळणी काटेकोरपणे होत असून ती अंतिम टप्प्यात आहे, असं सुद्धा त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की आता ती अंतिम टप्प्यात आहे, त्यामध्ये कोणताही दोष राहणार नाही याची खबरदारी घेण्यात येत आहे. आणि त्यांनी असं सांगितलंय की जी काही निवड यादी आहे या निवड यादीमध्ये कुठलाही दोष राहायला नको. कारण काय, समजा एखादा सायन्सचा उमेदवार आहे आणि तो निवड यादीमध्ये जर आर्टच्या गेला तर काय फायदा, म्हणून त्याच्यामध्ये कुठलाही दोष राहायला नको असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या पद्धतीला थोडासा, ही जी सिस्टीम आहे याला थोडासा वेळ लागतोय निवड यादी तयार करण्यासाठी. तरी देखील अपवाद म्हणून कोणाचे काही गऱ्हाणे असल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती नेमलेली आहे. त्यांनी एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे त्यांनी. समजा इन केस जर एखाद्याला चुकून दुसऱ्याच विषयासाठी एखाद्याची निवड झाली तर मग त्यांनी कुठं जायचं, त्यांनी त्यांचं ग्रहण कोणाकडे मांडायचं, त्यांनी त्यांचं निवेदन कोणाकडे द्यायचं, तर त्यासाठी त्यांनी एक तक्रार निवारण व दुरुस्ती समिती सुद्धा तयार केलेली आहे. कारण आपल्याला जे आपल्या याच्यामध्ये जर निवड यादीमध्ये काही जर चूक आढळली तर आपल्याला जे काही निवेदन द्यायचं आहे ते या तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे करायचं आहे. कारण चूक कशी येते निवड यादीमध्ये, तुमच्या विषयाची असू शकते, तुमच्या गटाविषयी असू शकते, तुमच्या प्रवर्गाविषयी असू शकते, किंवा एखाद्याचा टॅटचा स्कोर जास्त आहे आणि एखाद्याचा कमी आहे तर ते वर खाली झाले असतील तर त्या बाबतीत सुद्धा असू शकते. अशा ज्या काही समजा तुमच्या जर तुम्हाला जर तुमच्या निदर्शनास तुमची चूक जर तुम्हाला असं जर दिसलं की बाबा ही माझ्याविषयी पवित्र पोर्टलवर चूक झालेली आहे तर तुम्ही कुठं जायचं, तर त्यांनी सांगितलेलं आहे की त्यासाठी आम्ही एक समिती नेमलेली आहे आणि ती समिती आहे तक्रार निवारण व दुरुस्त समिती, याकडे तुम्हाला जावं लागेल. गठीत करण्यात आली आहे, त्याद्वारे सर्व बाबींची यथोचित दखल घेतली जाईल व निराकरण केले जाईल, हे सुद्धा त्यांनी इथं स्पष्ट केलेले आहे. तुम्ही जर या तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे जर तुमची तक्रार मांडली, दुसरी कुणीकडे जायची गरज नाही तुम्हाला, दुसरी कुणीकडे गेल्या तर तुम्हाला कोणीही बिलकुल काहीच त्याविषयी सांगणार नाही. तुम्हाला असं वाटलं की निवड यादी लागली, आपली निवड यादीत आपल्यावर हा हा अन्याय झालेला आहे, तर तो अन्याय तुम्ही स्पष्ट त्या निवेदनामध्ये नमूद करायचं आणि ही जी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती आहे या समितीकडे तुम्हाला जावं लागणार आहे. आणि या समितीकडे कसं जायचं ते सुद्धा त्यांनी पुढे सांगितलेलं आहे, ते सुद्धा आपण पुढच्या पॉइंटमध्ये पाहू की या समितीकडे आपल्याला कसं अप्रोच होता येईल. पुढे त्यांनी सांगितलं आहे की सन 2019 म्हणजे 2017ची भरती 2019 मध्ये झाली होती, तर सन 2019च्या भरतीच्या वेळी प्राधान्यक्रम लॉक करण्यात दिनांक 30 जून 2019 मुदत होती व दिनांक 9/8/2019 रोजी प्रत्यक्ष शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या, म्हणजे 40 दिवसाचा कालावधी लागला होता. बघा त्यांनी कम्पॅरेटिव्ह स्टडी सांगितलं की बा ही जी सिस्टीम आहे ही सिस्टीम किती वेळ घेते, तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही एक शिक्षक भरती या अगोदर केलेली आहे, ती 2017ची होती, ती कंप्लीट करण्याला वेळ लागला 2019 मध्ये तिचं काम प्रगतीपथावर आलं. प्रगतीपथावर आल्यानंतर प्राधान्यक्रम लॉक करण्यास दिनांक 30 जून 2019 ही मुदत होती आणि त्यानंतर याद्या लागण्यासाठी 9/8/2019 इतका वेळ लागला. म्हणजेच त्यांना एकूण किती दिवस लागले, तर त्यांचं असं म्हणणं आहे आम्हाला एकूण 40 दिवस लागले म्हणते याच्या कधीला 2017ला. पण आता एक तो अनुभव त्यांच्या पाठीशी असल्यामुळे जरी आता उमेदवारांची संख्या जास्त असेल किंवा रिक्त पदांची संख्या जास्त असेल, पण अनुभव हा त्यांच्या पाठीशी आहे, मागचा अनुभव, त्यामुळे हे काम प्रगतीपथावर आहे आणि शक्य तितक्या लवकर होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. म्हणून त्यांनी असं म्हटलेलं आहे की सन 2019च्या भरतीच्या वेळी प्राधान्यक्रम लॉक करण्यास दिनांक 30 जून 2019 मुदत होती व दिनांक 9/8/2019 रोजी प्रत्यक्ष शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या, म्हणजे 40 दिवसाचा कालावधी लागला होता.
त्यावेळेस 40 दिवसाचा कालावधी त्यांना लागला, पण हा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, फार फार महत्वाचा आहे. हा अनुभव त्यांच्या पाठीशी असल्यामुळे आता जरी उमेदवारांची संख्या जास्त असेल किंवा रिक्त पदांची संख्या जास्त असेल तरी अनुभव पाठीशी असल्यामुळे हे काम लवकरात लवकर होईल मित्र. यावेळी त्या तुलनेत तिपटीहून अधिक पदांची भरती असूनही शक्य तितक्या लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे व लवकरच या याद्या प्रसिद्ध होतील. त्यामुळे या संदर्भात अवाजवी उत्कंठा दर्शवू नये. म्हणजेच आपल्याला कसं वाटतंय, आपल्याला ठीक आहे, प्रत्येक शिक्षक उमेदवाराच्या मनामध्ये घाई असणं साहजिकच आहे, कारण त्यांच्या मनामध्ये उत्कंठा आहेच की कधी ही यादी लागते आणि कधी मी माझ्या पदावर रुजू होतो, कारण हा आपल्या भविष्याचा प्रश्न आहे मित्र. मी तुमच्या त्या मताशी सहमत आहेच, काही प्रश्नच येत नाही, पण तरीही आपल्याला सिस्टीमला काही कालावधी द्यावं लागणार आहे. म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेस जरी 40 दिवस लागले होते तरीही आम्ही आता असे प्रयत्न करतो की ह्या निवड याद्या लवकरात लवकर तयार होतील आणि त्या आपल्याला पाहण्यासाठी उपलब्ध होतील तुमच्या प्रोफाईलला. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे की अभियोग्यता धारकांनी शिक्षक पदभरती 2022 साठी वापरात असलेल्या हा एक ईमेल दिलेला आहे, edupepavitra2022@gmail.com. या ईमेलवर त्यांची विविध प्रपत्रातील निवेदने आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करावीत. म्हणजे तुम्हाला जर काही निवेदन द्यायचं असेल त्यांना, तर त्यासाठी त्यांनी हा प्लॅटफॉर्म दिलेला आहे की तुम्ही या मेलवरच तुमचे निवेदन द्यायचे. या व्यतिरिक्त तुम्ही कुठे जर निवेदन देण्यासाठी गेले ऑफलाईन पद्धतीत तुमचं निवेदन कोणी स्वीकारणार नाही आणि त्या निवेदनाला काहीच अर्थ राहणार नाही आणि त्याला उत्तर सुद्धा दिल्या जाणार नाही. म्हणून तुमचं जर काही निवेदन असेल, कारण तुमचा तो हक्क आहे, तुमचा तो राईट्स आहे, तुम्हाला जर असं काही वाटत असेल या शिक्षक भरतीविषयी तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही जे काही निवेदन द्यायचं आहे ते निवेदन तुम्हाला या ईमेलवर पाठवायचं आहे आणि हा जो ईमेल आहे हा डायरेक्ट या तक्रार निवारण व दुरुस्ती समितीशी अटॅच आहे, तर ते तुमचं उत्तर तुमच्या ईमेलवर देणार आहेत. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. या ईमेलवरच त्यांची विविध प्रपत्रातील निवेदनं आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करावीत. तुम्ही जेव्हा निवेदन देसाल तेव्हा तुम्ही त्याला पुरावा अटॅच करणं फार महत्वाचं आहे. म्हणजे ते जो ईमेलवर तुम्ही निवेदन लिहिसाल त्याच्या खाली एक अटॅचमेंट असते, तर तुम्हाला तो जो तुमचा पुरावा आहे तो तुम्ही स्कॅन करायचा, स्कॅन करून त्या अटॅचमेंटमध्ये तो अटॅच करून तो ईमेल त्यांना पाठवायचा आहे. म्हणजेच तुमचा जर पुरावा व्यवस्थित असेल तर ते त्याला उत्तर देण्यास बांधील आहेत. निवेदनासंबंधीचे नमुना प्रपत्र लवकरच पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. आता निवेदन कसं द्यायचं, मग त्या निवेदनाच्या विषयीचे एक नमुना प्रपत्र जे आहे ते सुद्धा ते तुम्हाला त्या पोर्टलवर उपलब्ध करून देतील. त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की निवेदनासंबंधीचा नमुना प्रपत्र लवकरच पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ते प्रिंटेड देऊन टाकतील आणि तुमचं म्हणणं काय आहे ते थोडक्यात तुम्ही मांडलं की ते निवेदन तुम्हाला सबमिट करता येईल. म्हणजे त्याचा एक फॉर्मॅट सुद्धा तुम्हाला ते उपलब्ध करून देणार आहेत तुमच्या तक्रारी करण्यासाठीचा फॉर्मॅट.
सदर ईमेल व्यतिरिक्त अन्य कोणत्याही माध्यमातून पाठवलेल्या गेलेल्या तसेच विविध नमुन्यात नसलेल्या तक्रारीची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्यक्ष कार्यवाही सुरू करण्यात येईल. आता हे जे तुमचं जे म्हणणं आहे, म्हणजे जे तुम्हाला तक्रार मांडायची आहे, हे सर्वसाधारण निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतरच हा प्लॅटफॉर्म तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कोणता प्लॅटफॉर्म? तर तक्रार निवारण व दुरुस्ती समिती हा प्लॅटफॉर्म. पण कधी? तर सर्वसाधारण निवड यादी लागल्यानंतर. मग तिथे एक फॉर्मॅट सुद्धा आहे निवेदनाचा, त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला तुमचं म्हणणं मांडावं लागणार आहे. त्याला आवश्यक ते पुरावे तुम्हाला अटॅच करावे लागतील, तरच तुमच्या तक्रारीची दखल घेण्यात येईल, अन्यथा तुमच्या तक्रारीची दखल घेण्यात येणार नाही, हे त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणून या पवित्र पोर्टल बाबत तुम्हाला कुठलीही जर अडचण असेल आणि तुम्हाला तक्रार करायची असेल तर तुम्हाला कुठंच जाण्याची गरज नाही. तुम्ही घरच्या घरूनच तुमचा जो रजिस्टर ईमेल तुम्ही त्या याच्यामध्ये केलेला आहे सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये, त्या ईमेलवरून आणि जे तुम्हाला निवेदन द्यायचं आहे त्या निवेदनामध्ये तुमचा टॅटचा क्रमांक टाकून तुम्ही यावर तुमची जी काही तक्रार आहे ते नोंदवू शकता. पण हे कधी? निवड याद्या लागल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की माझ्या निवड यादी मला जी निवड झालेली आहे त्याच्यामध्ये काहीतरी मिस्टेक आहे, त्याच्यामध्ये काहीतरी चूक झालेली आहे, मला कोणता तरी दुसराच विषय आलेला आहे किंवा गुणवत्तेनुसार माझ्यावर काही टॅटच्या गुणवत्तेनुसार माझ्यावर अन्याय झालेला आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो निवेदनाच्या फॉर्मॅटमध्ये तुमचं जे म्हणणं आहे ते सविस्तर तुम्ही मांडायला पाहिजे. जो निवेदनाचा फॉर्मॅट पवित्र पोर्टलवर उपलब्ध होईल कधी? तर निवड याद्या लागल्यानंतर, त्या अगोदर नाही. हे स्पष्ट लक्षात घ्या तुम्ही. आणि त्या फॉर्मॅटमध्येच जी तक्रार तुम्ही करसाल त्याच तक्रारीची दखल घेण्यात येईल, अन्यथा तुमची कुठल्याच तक्रारीची दखल घेण्यात येणार नाही, असं स्पष्ट त्यांनी याच्यामध्ये या प्रसिद्धी पत्रकामध्ये मित्र हो नमूद केलेलं आहे. तर आपण आशा करूया निवड याद्या लवकरात लवकर लागतील, निवड यादी ह्या अचूक लागतील आणि अचूक जर कोणतंही काम करायचं असेल मित्र हो तर त्याला वेळ तर द्यावंच लागते. घाईघाईनं कुठलंच काम होत नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून आपण सध्या तरी पवित्र पोर्टलवर आपण विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, कारण पवित्र पोर्टलवर विश्वास ठेवण्यासाठीच प्रत्येक दिवशी बुलेटिन ते काढतायत. प्रत्येक उमेदवारांनी स्टेबल राहावं असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्येक उमेदवारावर म्हणजे जे काही उमेदवार आहेत शिक्षक भरतीमध्ये त्यामध्ये कोणत्याच उमेदवारावर अन्याय होणार नाही अशी सुद्धा त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आमच्यावर जर अन्याय झाला असेल तर तुमचं म्हणणं मांडण्यासाठी त्यांनी प्लॅटफॉर्म सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. त्यासाठी त्यांनी निवेदनाचा फॉर्मॅट सुद्धा तुम्हाला ते उपलब्ध करून देणार आहेत. तर आता एवढं सर्व असल्यानंतर आपल्याला कोणत्याही शिक्षक उमेदवारांना कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. आपण निश्चिंत राहिलं पाहिजे. ही जी शिक्षक भरती आहे ही टॅटच्या गुणवत्तेनुसारच होणार आहे आणि ही अचूक व्हावी यासाठी शिक्षण आयुक्तांचे अथक प्रश्न, अथक परिश्रम ते घेत आहेत, हे बाकी मान्य करण्यास काही हरकत नाही. माझ्यासारखा जो व्यक्ती आहे, मी शिक्षण क्षेत्रामध्ये 31 वर्ष काम केलेलं आहे आणि या टाईपचं काम शिक्षण क्षेत्रामध्ये करणारी व्यक्ती मी आजपर्यंत बघितलेली नाही. जे आजचे शिक्षण आयुक्त काम करत आहेत माननीय सूरज मांढरे साहेब, त्यांना सॅल्यूट करू आपण, काही प्रश्नच येत नाही, कारण खडान खडा माहिती त्यांना या सिस्टीम मध्ये त्यांना आहे आणि एक आणि एक माहिती, बारीक सारीक माहिती ते शिक्षक उमेदवारासोबत शेअर करत आहेत. म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठलाच या भरतीविषयी किंतु परंतु राहायला नको मित्र हो. तर ठीक आहे, मी आजच्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला मित्र हो सबस्क्राईब करा. आता मी इथं थांबतोय. धन्यवाद.